आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
शेतीच्या मशागतीवेळी वीज कोसळल्याने शेतकऱ्याचा मृत्यू. शिरपूर तालुक्यातील घटना. शेतात मशागतीचे काम करताना वीज कोसळल्याने शेतकऱ्याचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना शिरपूर तालुक्यात घडली आहे. शिरपूर तालुक्यातील ताजपुरी येथील शेतकरी नथ्थू हरचंद्र सणेर यांचा या घटनेदरम्यान दुर्दैवी मृत्यू झाला. शिरपूर तालुक्यातील ताजपुरी गावातील शेतकरी नथ्थू हरचंद्र सणेर हे आपल्या आढे शिवारातील शेतात मशागतीचे काम करत होते. काम करताना नथ्थू सणेर पाणी पिण्यासाठी खाली बसले असताना त्यांच्यावर अचानक वीज कोसळली. यात नथ्थू सणेर यांचा जागीच मृत्यू झाला. आजूबाजूच्या शेतकऱ्यांना घटनेची माहिती मिळताच त्यांनी नथ्थू सणेर यांच्या शेतात धाव घेत थाणेर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. यावेळी डॉक्टरांनी तपासणी करून त्यांना मृत घोषित केले. या घटनेमुळे गावात शोककळा पसरली आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी वेदांत पाटील, शिरपूर.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.